बघा, हम्म? म्हणजे एक, दोन, तीन, चार, फोर वे लाईन झाली. आपला हा कुठला वे लाईन आहे याचा?
Four.
हे इकडं समोरचा Two way line म्हणजे अर्धाच भाग करा, एकूण इकडे कव्हर करा.
Two wheeler. Two wheeler.
म्हणजे हा सेंटर लाईन आपल्याला काय होईल, इथं येईल, करेक्ट? म्हणजे एक आणि दोन. हम्म? हा हा एक नंबर, हा दोन नंबर. हा हा दोन नंबर येतच नाही, म्हणजे हा एक आणि इकडे, इकडं पण एक. म्हणजे राईटला जाताना, लेफ्टला जाताना, लेफ्ट साईड चालवताना हा एक नंबर आणि तिकडून येताना हा एक नंबर. म्हणजे टू वे म्हणजे एक जायचा आणि एक यायचा, एवढं लक्षात ठेवायचं. आता तुम्ही रस्ता चालवताना हा सेंटर तसा दिसताना डबलच आहे रस्ता, गाडी चालवताना दोन बसतात, फक्त एक ट्रॅक दिलेला असतो. त्यामुळे तुम्ही गाडी चालवताना त्या साईडला चालवा, करेक्ट? म्हणजे इकडून जाताना तुम्हाला पॅसेंजर घ्यायचं, इथं जायचं, परत उचलायचं, परत रस्त्याला जायचं, इथं सोडायचं. म्हणजे आपल्याची मुवमेंट काय आहे ते धर घ्यायचं, पॅसेंजर उचलायचा, तिथे ठेवायचा, त्यांना सोडायचं, पुढे जायचं. जर तुम्हाला यू टर्न करायचं असेल तर ते पद्धत परत ती सेम आली, त्या साईडला यायचं. इथंपर्यंत लक्षात आलं? म्हणजे तुम्ही कुठल्या साईडला चालवाल नॉर्मली गाडी?
Left side.
हम्म? ओके, इथंपर्यंत आलं. आता समजा टू वे लाईन आहे असं समजा, हा रस्ता नाही आपला, हम्म? हा डॉटेड आहे, मी डॉटेड करतोय, लक्षात ठेवा. हा. आता डॉटेडचा अर्थ डार्कचा अर्थ काय समजेल? हा, हे डार्क केलंय. हम्म? हा डॉटेड आहे. समजा इथं तुमची ट्रक उभा आहे, समजा इथं, हं? तुम्हाला रस्ता इथं नाही आणि डॉटेड लाईन आहे. हं? बघा, तुम्ही चाललात, पॅसेंजर घेतलं, इथपर्यंत आला, तिथं गाडी उभी आहे, तुम्हाला इकडे रस्ता नाही लेफ्ट साईडला, तुम्हाला जर पुढे जायचं आहे तर काय करावं लागेल? हा क्रॉस करून Overtake करून परत तुमच्या तुमच्या लाईनला येऊन बसा.
Overtake.
म्हणजे ही डॉटेड लाईन आहे म्हणून तुम्ही क्रॉस करता, लक्षात ठेवा. समजा हीच लाईन तुम्हाला डार्क लाईन असती तर काय केलं असतं तुम्ही?